नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. बघा, आपल्याभोवती अनेक पद्धतीची माणसं असतात आणि ती माणसं कशी आहेत आपल्याला माहीत नसतं. आपले नातेवाईक मंडळी असतात, मित्रमंडळी असतात, शेजारी असतात, कामाच्या ठिकाणचे सहकारी असतात, जाता येता वाटेत तोंड ओळख होणारीसुद्धा माणसं असतात. त्यातले काही जण आपल्या परिचयाचे असतात तर काही जण अगदी जुजबी परिचयाचे असतात, ज्यांच्याशी आपली फारशी ओळख नसते. काही ना काही कारणाने आपण सगळ्यांच्या संपर्कात मात्र येत असतो. काही माणसं खूप गोड बोलतात, काही खूप आपल्याला आपुलकीने जवळ बोलवतात, काही जण आपल्याला आपुलकीने मदतसुद्धा करतात, कोणी आपला फायदा घेणारासुद्धा असतो. अशी तऱ्हेची तऱ्हेची माणसं आपल्याला आयुष्यात भेटतात. काही जण असे असतात की पडत्या काळात आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात, तर काही जण बरोबर वेळेसाधून आपल्या पाठीत सुरा खुपसणारीसुद्धा असतात. अशी सुद्धा काही माणसं असतात जी पाठ फिरवून निघून जातात. काही जणांना तर आपल्या आयुष्यामध्ये आपलं बरं चाललेलं असेल तर ते सुद्धा बघवत नाही, अशी सुद्धा माणसं आपल्याला भेटतात. मग आता अशी जी सगळी माणसं आहेत या माणसांना ओळखलं तर पाहिजे, कारण कोण आपल्या उपयोगाचे आहेत, कोण आपल्याशी सच्चेपणाने वागतं हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. तर मग आता ते कसं लक्षात यायला पाहिजे? तर पहिली गोष्ट म्हणजे असे की निस्वार्थी जी माणसं असतात ही माणसं कोणताही मनामध्ये हेतू न ठेवता मदत करत असतात. या उलट मतलबी जी माणसं असतात काहीतरी मनामध्ये हेतू ठेवूनच ते आपल्याशी बोलतात, वागतात आणि आपल्याकडनं आपल्याला मदत करतात. मुळातच काय असतं की जी ही निस्वार्थी माणसं असतात ना, ही मुळामध्येच खूप शुद्ध भावनेची असतात, शुद्ध मनाची असतात. कोणाचं भलं झालं की त्यांना खूप आनंद होत असतो आणि कोणालाही आनंद देण्यात त्यांना आनंद वाटत असतो. सात्विक वृत्तीची अशी ही माणसं असतात. तर मतलबी माणसं कशी असतात? स्वतःचा फायदा कुठे होणार आहे, कोणावर तरी आपण उपकार करतोय ही गोष्ट ते सतत दुसऱ्यांना जाणवून देतात. या उलट दुसरी गोष्ट म्हणजे निस्वार्थी माणसं इतरांना कसं सुखी ठेवता येईल हा विचार करतात. तर दुष्ट माणसं इतरांमुळे आपण कसं सुखी होऊ याचा विचार करतात. निस्वार्थी माणसांच्या गोष्टींमधनं हे छोट्या छोट्या गोष्टीतनं जाणवतं की ते इतरांचा जास्त विचार करतात. आणि दुष्ट माणसं असतात ते फक्त स्वतःचं कौतुक लोकं कशी करतील एवढंच ते विचार करण्यामध्ये मग्न असतात. आपलंच कसं त्याच्यामधनं चांगलं होईल, म्हणजे इतरांनी आपलं कौतुक करावं म्हणूनही काही लोकं मदतीचा हात पुढं करतात, म्हणजे लोकांनी त्यांची खूप स्तुती करावी. तीन म्हणजे निस्वार्थी माणसं जी असतात इतरांच्या यशामध्ये आपलं यश ते मानतात, परंतु स्वार्थी माणसांचं तसं नसतं. ते इतरांचा यश जर झाला तर त्याचा द्वेष करतात, मत्सर करतात आणि त्यांच्यावर ते जळतात.
इतरांची प्रगती पाहून त्यांना कधीच आनंद होत नाही आणि याउलट निस्वार्थी माणसं जी असतात ते इतरांची प्रगती पाहून त्याच्यातच ते आनंद मानतात. परंतु जी लोकं आनंदात सहभागी होत नाहीत किंवा दुष्ट प्रवृत्तीची असतात ते काहीही इतरांचं चांगलं झालं तर त्याच्यामध्ये त्यांच्या उणीवा अशा अगदी शोधून शोधून वेचून वेचून काढतात आणि त्यांना ते दाखवतात की तुझं इथे कसं चुकलेलं आहे, मग तुला आणखीन कसं यश मिळालं असतं. अशा पद्धतीने त्यांना पिनडाऊन करतात. चार म्हणजे चौ चांगल्या लोकांकडे समजूत पर समजूतदारपणा हा अगदी कायम असतो आणि जी दुष्ट माणसं असतात ती कधीच तुमच्याशी समजूतदारपणाने वागणार नाहीत. म्हणजे इतरांनी समजा तुमची स्तुती केली, इतरांनी जर तुमचं कौतुक केलं तर ते कौतुक करणार नाही, टाळ्या वाजवणार नाहीत, निघून जातील. म्हणजे इतरांकडनं कौतुक झालेलं त्यांना बघवत नाही. चांगल्या लोकांकडे इतरांनी समजून घेण्याची क्षमता असते. एखाद्याकडे पाहून तो आनंदी आहे की दुःखी आहे हे त्यांच्या लक्षात येतं, परंतु योग्य वेळ आली की त्याची हाताळण्याची कसोटीसुद्धा ते बरोबर वापरतात. परंतु तसं दुष्ट माणसांचं नसतं. दुष्ट माणसं हे फक्त तिथे कौतुक होतंय हे बघूनच निघून जातात. पाच म्हणजे चांगले लोक आपल्या लोकांचे कायमचे साथीदार असतात, तर वाईट लोक नेहमी अशा लोकांना अडचणीत कसा आणायचं किंवा त्यांचा वेळीच हात कसा सोडायचा हे बघतात. नेमकी अडचणीची वेळ आली की बरोबर ते तुमचा हात सोडून निघून जातात. म्हणजे आजूबाजूच्या लोकांना चांगल्या वाईट अशा गोष्टी कोणत्याही काळात कायम साथ देतात. ही जी माणसं असतात ही वेगळी माणसं असतात. आनंद असेल तर ते द्विगुणित करतात, वाईट असेल तर दुःख वाटून घेतात. पण वाईट लोक मात्र सतत जवळच्या माणसांना त्यांच्या गरजेच्या वेळेला सोडून जातात आणि सतत त्यांच्याबद्दल वाईट बोलतात आणि आपल्या अंगाशी येईल म्हणून ते दुःखही त्यांचं त्यांच्या शेअर करायला जात नाहीत किंवा त्यांच्या दुःखामध्ये सामीलही व्हायला जात नाहीत. या उलट चांगली लोकं कशी असतात? सहा म्हणजे चांगली लोकं सगळ्यांशी मायेने वागतात, प्रेमाने वागतात आणि वाईट लोकं मात्र उपयोगी माणसांशी प्रेमाने वागतात. म्हणजे त्यांच्या जर उपयोगाला कोणी येणार असेल तरच त्या माणसांशी ते चांगलं वागतात, अन्यथा नाही वागत. चांगल्या लोकांच्या दृष्टीने सगळी लोकं सारखेच असतात आणि कोणी उपयोगी कोणी निरुपयोगी असा त्यांच्यामध्ये अजिबात कधी भावच नसतो. त्यामुळे वाईट माणसं जी असतात ते फक्त स्वतःच्या सोयीने त्यांना जर शक्य असेल तर ते इतरांना आपुलकी दाखवतात, जवळ करतात, त्यामध्येही स्वार्थ असतो. आणि गरज संपल्यानंतर हीच माणसं त्यांना ती माणसं नकोशी होतात.
तर सातवं म्हणजे चांगली माणसं जी असतात ही माणसं कधीही सत्याची साथ सोडत नाहीत, सत्याची कास सोडत नाहीत. आणि वाईट माणसं नेहमी खोटं वागणं पसंत करतात. चांगल्या माणसांना नेहमी खरं बोलणं, वागणं हे योग्य असावं असं वाटतं, परंतु आणि ते तसं आचरणात सुद्धा आणतात. लपवाछपवी करणं हे त्यांना अजिबात पटत नाही आणि जमतसुद्धा नाही. परंतु जी वाईट माणसं असतात ती कायम लपवाछपवी करतात, शंभर टक्के खोटं बोलण्याची त्यांची अगदी तयारी असते आणि त्यामुळे त्यांना खोटं बोलायलाही काहीही वाटत नाही. अगदी निर्लज्जपणे ते खोटंही बोलतात आणि सहजपणे ते पेलूनही येतात आणि त्याच्यातनं सुटूनही जातात. आठ म्हणजे चांगली माणसं तुमच्यात असलेल्या चांगुलपणाचा नेहमीच आदर करतात, तर वाईट माणसं मात्र तुमच्या चांगुलपणाचा असलेला फायदा घेऊन तुमचा विश्वासघात कसा करता येईल यासाठी टपलेले असतात. ते तुमचा चांगला स्वभाव आहे हे बघून तुमच्याशी चांगलं वागण्याचा त्यांच्या फायद्यासाठी फक्त उपयोग करतात आणि तुमचा उपयोग करून घेतात. परंतु चांगली माणसं मात्र अगदी आपण सज्जन आहोत हे त्यांच्या प्रत्येक वागणुकीतून दिसतं. आपल्याबद्दल त्यांना आदर आहे, त्यांच्यामध्ये आय आदरयुक्त भावना आहे, त्यांच्या प्रत्येक कृतीतून आपल्याला दिसतं. एकमेकांवर दृढ विश्वास असलेली ही माणसं असतात आणि अशा माणसांशी आपण अगदी मोकळेपणाने सहज बोलता येतं आपल्याला. आपण बोलताना सुद्धा जाणवतं आपल्याला की ही व्यक्ती आपली आहे की नाही आहे, हे आपल्याला जाणवतं बघा. कधी कधी काही लोकांची खात्री अजिबात नसते, म्हणजे वाईट माणसांची खात्री अजिबात नसते. तुमच्या तोंडावर ते चांगलं वागताना दाखवतात, परंतु प्रत्यक्षात मात्र ते बाहेर गेलं की तुमच्याबद्दल वाईट बोलतात, म्हणजे तुमच्या मागे तुमची निंदा नालस्तीसुद्धा करतात. अशी ही वाईट माणसं असतात. नऊ म्हणजे चांगली माणसं जी असतात ते नेहमी वाईट गोष्ट गोष्टीसुद्धा स्वीकारण्याची त्यांची तयारी असते. सगळ्या गोष्टींची त्यांची तयारी असते. त्या चांगल्याही गोष्टी स्वीकारतात, वाईटही गोष्टी स्वीकारतात, पण खोटारडी मात्र माणसं मा माणसं मात्र स्वतःच्या चुकीसाठी नेहमी दुसऱ्याला जबाबदार धरतात. आपण सिरियलमध्ये वगैरे अनेकदा पाहतो बघा, नेहमी काही जेव्हा खोटं अंगावर येते असं दिसतं तेव्हा ते तिथनं पळ काढतात आणि तिथून ते निघून जातात, दुसऱ्याच्या अंगावर ढकलून मोकळतात. जे त्या सिरियलमध्ये एखादी चांगलं सज्जन व्यक्तिमत्व दाखवलं असेल, गरीब साधेपणाने वागणारी व्यक्ती दाखवली असेल, तर त्या व्यक्तीवर ते सगळं ढकलून देतात. असं सिरियलमध्ये सुद्धा नेहमी दाखवतात आणि हे खरंही असतं. ही वाईट माणसं जी असतात ती नेहमी दुसऱ्यावर ढकलून मोकळे होतात. चांगल्या माणसांना स्वतःला कमीपणा घेण्यात, स्वतःची चूक मान्य करण्यात अजिबात गैर वाटत नाही. जर चूक असेल तर ते मान्य करतात, परंतु दुर्जन म्हणजे दुष्ट माणसं मात्र दुसऱ्याच्या डोसक्यावर खापर फोडतात. दहा म्हणजे नम्रता हा सज्जन माणसांचा अतिशय मोठा गुण असतो आणि वाईट माणसं मात्र मुख्य गुण त्यांचा हा असतो की घमेंडखोरपणा, अतिशय इगोइस्टिक, अतिशय घमेंडखोर, गर्विष्ठ अशी ही माणसं असतात.
सज्जन लोक नेहमी इतरांशी शांतपणे, नम्रपणे आणि समंजसपणे वागतात. गोड बोलणं, सहनशीलता ही त्यांचे वैशिष्ट्य आहेत, वैशिष्ट्य असलेले त्यांची गुण आहेत. याउलट दुर्जन लोक मात्र तुच्छ लेखणं, एखाद्याला अनादर करणं, एखाद्याच्या प्रगतीत अडथळा आणणं, एखाद्याला अपमानास्पद बोलणं हा त्यांचा उद्योग कायम असतो आणि ते ते सुरू ठेवतात. अकरा म्हणजे चांगली माणसं सद्विवेक बुद्धी जागृत ठेवून वागतात आणि दुष्ट माणसं नेहमी अविचारणीच वागत असतात. कोणत्याही परिस्थितीमध्ये सज्जन माणसं, चांगली माणसं ही तारतम्य बाळगतात आणि त्याप्रमाणे ते वागतात, बोलतात. वाद टाळणं हे त्यांना बरोबर जमत असतं. कुठे आपण काय बोलायचं हे सज्जन माणसांना जमतं, चांगल्या माणसांना जमतं. कोणी आपल्यामुळे दुखावलं जाणार नाही ह्याचा ते विचार करतात. परंतु दुष्ट मात्र माणसं असतात ती अजिबात विचार करत नाहीत, कोणाचीच पर्वा करत नाहीत, कोणाच्या मनाची पर्वा करत नाहीत. मनाला येईल तसं वागतात आणि मनाला येईल तसं बोलतात. त्याचा कोणाला त्रास होईल ह्याचा ते अजिबातही विचार करत नाहीत. बारा चांगलं माणसं चांगल्या कृतीला महत्त्व देतात, तर ढोंगी माणसं नुसतीच आश्वासनं देत राहतात. प्रार्थनेच्या हातापेक्षा मदतीचा हात महत्त्वाचा असतो असंही चांगलं माणसं मानतात आणि म्हणून नेहमी ते मदतीचा हात सगळ्यांना देत असतात आणि त्यांच्या कृतीतून त्यांचा चांगुलपणा नेहमी दाखवत असतात. परंतु वाईट माणसं मात्र, ढोंगी माणसं मात्र आश्वासन देण्यात पटाईत असतात आणि कोणाला शब्द दिला आहे तर आपल्यावर कोण अवलंबून आहे ह्याचासुद्धा ते विचार करत नाही. ते फक्त आणि फक्त स्वतःचा स्वार्थ बघत असतात आणि त्याच्यातच त्यांचं ते भलं मानत असतात. तेरा म्हणजे सज्जनांचा संघ इतरांना सज्जन बनवतो, तर दुर्जनाचा संघ मात्र इतरांना वाम मार्गाला लावतो, दुर्जन बनवतो. सुसंगती सदा घडो हे सृजन वाक्य कानी पडो हे आपण नेहमीच ऐकत असतो, हे अजिबात खोटं नाही आहे. सज्जनांच्या सहवासात जाणारा माणूस नेहमीच आनंदी असतो आणि तो सज्जनही बनतो. त्याचे चांगले चा विचार जे असतात ते चांगला समोरचा माणूस घेतो. परंतु जे वाईट विचारांची माणसं असतात त्यांच्या जेव्हा सहवासात एखादा जातो तेव्हा त्याच्यासारखाच विचार करायला, वाईट विचार करायला तो माणूस शिकतो. अशा माणसांचं असं कसं नुकसान होईल याचा विचार करण्याचं जे काम दुर्जन करतात तेच माणूस इतरही शिकतात जे त्यांच्या सहवासात जातात. चौदा म्हणजे चांगल्या माणसांच्या जवळ क्षमाशील भाव असतो, ते दुसऱ्यांना पटकन क्षमा करून टाकतात. परंतु वाईट माणसामध्ये तो गुण कधीच नसतो. ते समोरच्याला समोरच्याची चूक नसेल, आपली स्वतःची चूक असेल तरीसुद्धा ते त्याचीच चूक आहे असं समजून इतरांना त्याचं दर्शवून कधीही समोरच्या माणसाला ते बिलकुलही क्षमा करत नाहीत. माफ केलं म्हटलं तरी वेळ वेळ पाहून त्यांना त्या गोष्टीचा बदला कसा घ्यायचा हे देखील त्या वाईट माणसांना कळत असतं. आणि म्हणून वाईट माणसं इतरांच्या चुकीला कधीच क्षमा करत नाहीत, विसरतही नाहीत.
चांगली माणसं ही आपल्यातला कमीपणा ओळखून सुधारायला मदत करतात, स्वतः सुधारतात. तर वाईट माणसं दुसऱ्यामध्ये जर काही कमीपणा दिसत असेल तर मात्र त्याच्यावर हसतात, त्याची टिंगल करतात. आयुष्यात प्रत्येकजण परिपूर्ण असतो असं नसतं, एखाद्यामध्ये कमीपणासुद्धा असू शकतो. तो घालवायला चांगली माणसं मदत करतात, हा त्यांच्यातला सज्जनपणा असतो. तर वाईट माणसं जी असतात ही फक्त त्यांच्यातलं वाईटच बघतात आणि त्या वाईटामधलंच फक्त काय असेल ते वेचून काढतात. परंतु चांगली माणसं जी असतात ही माणसं मात्र नेहमी विश्वास ठेवण्याच्या लायकीची असतात आणि दुर्जन माणसं ही फक्त दुसऱ्यांच्या स्वार्थासाठी उपयोग करून घेतात, त्यामुळे ते विश्वास ठेवण्याच्या लायकीचे अजिबात नसतात. स सज्जन माणसं जी असतात ही सात्विक गुणांचा एक मोठा परिपूर्णता असलेली व्यक्ती असते. तर ढोंगी माणसं म्हणजेच दुष्ट माणसं ही भौतिक गोष्टींचा प्रभाव असलेली असतात. सज्जन माणसं ही शांत असतात, निर्लोभी असतात, निस्वार्थी असतात आणि निस्वार्थी वृत्तीने वागणारी असतात. त्यामुळे ही पटकन इतरांच्या नजरेतसुद्धा भरतात. आयुष्यात कमीत कमी गरजा ठेवून ही माणसं सुखी राहणं पसंत करतात आणि त्यांना ते जमतंसुद्धा. परंतु ढोंगी माणसांना मात्र भौतिक सुखासाठी त्यांची धडपड चालू असते आणि भौतिक सुखालाच ते जास्त प्राधान्य देतात. आणि असे गुण अवगुण अवतीभोवती आपल्या माणसांमध्ये असतातच, तर ते कसे ओळखायचे हे आत्ता इथे सांगितलं, त्याप्रमाणे आपण त्यांचे गुण ओळखून वागायला शिकलं पाहिजे. एखादी व्यक्ती आपल्या खूप जवळ येते म्हणून ती खूप चांगली असतेच असं नाही. तर तुम्हीसुद्धा माणसं कशी आहेत हे नक्की ओळखा. आत्ता जे काही मी इथे गुण दोष सांगितले त्याच्यावरून तुम्हाला ती सहज ओळखता येतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि आवडला असल्यास तुम्ही नवीनही असाल तरी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढील नवीन विषयासह तुम्हाला नवीन व्हिडिओ प्राप्त होईल.